भावाला शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून एका युवकाने दुसऱ्या युवकावर चॉपरने सपासप वार करून त्याचा खून केल्याची धक्कादायक घटना एमआयडीसीतील दूध डेअरी चौकात सोमवारी पंधरा जानेवारीला मकर संक्रांती या दिवशी सायंकाळी घडली. शुभम अशोक सोनवणे वय चोवीस, राहणार forging colony, Shendi bypass road, Vadgaon Gupta शिवार असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. बंटी उर्फ किरण प्रकाश पाटोळे राहणार दूध डेअरी चौक याचा भाऊ रोहित पाटोळे यांच्यात चेष्टेतून शिवीगाळ सुरू झाली. यावेळी मयत शुभम यांना आरोपीला जास्त शिवीगाळ केल्याने त्यांच्यात वाद निर्माण झाले. याची माहिती मिळताच बंटी उर्फ किरण प्रकाश पाटोळे याने चॉपर सोबत घेऊन दूध डेअरी चौक गाठला आणि भावाशी वाद घालून त्याला शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून बंटी याने शुभम सोनवणेवर चॉपरने सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केले. जखमी शुभमला स्थानिकांनी विळद घाटातील रुग्णालयात दाखल केले. तेथे त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. मारहाण करणारा बंटी पाटोळे हा देखील जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक Sampat Bhosale, M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, पोलीस उपनिरीक्षक दीपक पाठक यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी रुग्णालयात धाव घेतली. या प्रकरणी रात्री उशिरा अनिकेत अशोक सोनवणे वय चोवीस, राहणार forging colony, Shendi bypass road, Vadgaon Gupta शिवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी बंटी उर्फ किरण प्रकाश पाटोळे आणि रोहित प्रकाश पाटोळे दोघे राहणार दूध डेअरी चौक, शेंडी बायपास रोड, वडगाव गुप्ता शिवार, तालुका नगर या दोघांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, पाचशे चार, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या दोन्ही आरोपींना अटक केली आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.